नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं Spirugenplus चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. तर मग तुम्ही रोज बघत असणार की सगळ्यांच्या घरी एक औषधांचा डब्बा तर असतोच. सकाळी उठलं की गोळी, दुपारी जेवणाच्या आधी गोळी, रात्री झोपताना गोळी, डोकं दुखलं की गोळी, आपलं पचनक्रिया नीट नसलं की गोळी, थकवा आला तर विटॅमिन्सच्या गोळ्या. तर दिवसेंदिवस आपल्याला गोळ्यांचं प्रमाण आपल्या जीवनात वाढतच चाललंय. तर कधी विचार केलाय का, का आपल्या जीवनात गोळ्यांचं प्रमाण वाढतच चाललंय? कारण याला आहे आपली जीवनशैली. आपली जीवनशैलीमुळेच हे आजार वाढत चाललंय. कारण की आपल्या जीवनशैलीमध्येच इतके आजार भरलेले आहेत, यामुळेच आपल्याला आपल्या जीवनात गोळ्यांचं प्रमाणसुद्धा वाढत चाललंय. आता जसं की तुम्ही म्हणणार आपली जीवनशैलीत असे कोणते आजार आहेत ज्यामुळे आपल्याला आजार होतात? तर पहिलं कारण असं की आपलं जेवण. आपण आपल्या रोजच्या आहारात काय घेतोय? कारण की आजकाल फास्ट फूडचा जमाना आलाय. फास्ट फूड म्हणजेच की बर्गर, पिझ्झा, कोल्ड्रिंक्समध्ये अनेक कोल्ड्रिंक्स आलेत आणि यामुळेच आपल्याला आजारांचं प्रमाण वाढत चाललंय. आपल्याला 4 वाजताची भूक, दुपारी आपल्याला 4 वाजता भूक लागली की आपण लगेच बाहेर पडतो आणि बाहेर म्हटलं की तेलकटच असते. आपण भाजीपाला जरी बघितला, त्या भाजीपालांवर सुद्धा सध्या केमिकल्स इतके असतात फवारलेले, ज्यामुळे आपल्याला आजार होतातच. आणि दुसरं कारण, पहिलं कारण तर आपला आहार झाला. दुसरं कारण म्हणजे कमी झोप. आजकाल मोबाईलवर इतकं प्रमाण वाढलंय मोबाईल बघण्याचा, तसंच तणाव खूप वाढत चाललाय आणि यामुळेच आपल्याला आजार वाढत चाललेत. पहिलं कारण आपण बघितलं की आहार, दुसरं कारण आपण बघितलं की कमी झोप, मोबाईल एक कारण आहे आणि त्यासोबतच तणाव खूप वाढत चाललाय आजकालच्या युवा पिढीमध्ये. तसंच तिसरं कारण आहे शुद्ध पाणी आणि हवा न भेटणे. कारण की आपल्याला शुद्ध हवा आणि पाणी भेटतच नाहीये. प्रदूषण किती झालंय पाण्यामध्ये सुद्धा आणि हवामध्ये सुद्धा, आणि यामुळेच आपल्याला शुद्ध पाणी आणि हवा मिळतच नाहीये. चौथं कारण ज्यामुळे आपल्याला आजार खूप जास्त वाढत चालले ते म्हणजे की आपण ऑफिसमध्ये जे काम करतात, सकाळात ऑफिसला जातात, त्यानंतर आल्याबरोबर बाकीचे कामं असतात घरातले आणि मोस्ट ऑफ the time ते काय असतात, बसलेलेच असतात आणि यामुळेच वजन त्यांच्यामध्ये वाढत चाललंय, तणाव वाढत चाललाय. मग यावर आता उपाय काय? या 4 कारणांवर काय उपाय आहे? तर सगळ्यात आधी जो उपाय आहे तो आहे व्यायाम. तुम्ही रोज सकाळी उठल्यावर फिरायला जा, 30 मिनिटं फिरा, योगा करा, जिमला जा. सगळ्यात उपयोगी उपाय म्हणजे तुम्हाला व्यायाम करणं गरजेचं आहे.
दुसरा उपाय असा की तुम्हाला रोज स्पिरुलिना घेतलं पाहिजे, कारण की स्पिरुलिना हे प्रोटीननी भरपूर आहे. हे आपल्या शरीरामधले जे विषारी घटक आहेत त्यांना काढून टाकण्याची ताकदसुद्धा आहे. स्पिरुलिना रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढवते, कारण की आता आपण बघितलं होतं करोना आला होता, तर ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती खूप चांगली होती ते करोनाला मात देऊ शकले. तर स्पिरुलिनामध्ये हे सगळे कारणं आहे जे आपल्याला या आजारांपासून वाचवण्यास मदत करते किंवा या आजारांना टाळण्यास मदत करते. तर तुम्हाला तुमचं आरोग्य, तुमचं भविष्य स्पिरुलिनासोबत सुरक्षित ठेवा. आम्ही स्पिरुलिना टॅबलेट्स तसंच स्पिरुलिना पावडर ची विक्री करतो. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही आमच्या वेबसाईट किंवा व्हॉट्सअप नंबरवर ऑर्डर प्लेस करू शकता. आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9709709089. रोज सकाळी आणि संध्याकाळी एक टॅबलेट.